कुठलीही तमा न बाळगता, कुठल्याही फायदा आणि फुटेजची आस न लावून ठेवता आपल्या जनतेच्या मदतीला धावणाऱ्या नेत्यांची संख्या आता खरं तर कमी होतीये. पण त्यात ठाकरेंचा एक शिलेदार सदैव उठून दिसतो आणि ते म्हणजे धाराशिवचे खासदार आणि फायर ब्रँड नेते Omraje nimbalkar. गळ्यापर्यंत आलेल्या पुराच्या पाण्यामध्ये स्वतः उतरून नागरिकांसाठीच्या बचाव कार्यात सहभागी झालेल्या ओमराजेंचा एक व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय आणि सर्वच पक्षीय नेत्यांकडून या रिअल लाईफ हिरोचं प्रचंड कौतुक होतंय. NDRFच्या टीम सोबत ओमराजे काम करत होते आणि ते चित्र पाहून आपसुकच प्रतिक्रिया आली की खासदार असावा तर हा असा. दरम्यान यावेळी नेमकं काय घडलं, कशी परिस्थिती होती आणि अतिवृष्टीनं हैराण झालेल्या धाराशिवमध्ये नेमकी काय स्थिती आहे, सगळं पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. राज्यामध्ये पावसानं थैमान घातलंय. dharashiv, सोलापूर, बीड, हिंगोली, जालन्यासह पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये पावसानं रौद्र रूप धारण केलंय. विशेषतः बीड आणि धाराशिवचा विचार केला तर इथं पावसाचा कहर पाहायला मिळतोय आणि याच पावसाच्या पाण्यामध्ये परंड्यातील वडनेर येथील एका कुटुंब पाण्यात अडकल्याची माहिती मिळाली. या कुटुंबाला पुराच्या पाण्यातून बाहेर काढण्यासाठी मग धाराशिवचे खासदार Omraje nimbalkar हे स्वतः पाण्यात उतरल्याचं पाहायला मिळालं. Omraje nimbalkar यांनी NDRF सोबत केलेल्या या बचाव कार्याचा व्हिडिओ त्यांनी त्यांच्या एक्स अर्थात ट्विटर अकाउंटवरून शेअर केला. ओमराजेंनी एक्सवर पोस्ट करत वडनेर तालुका परंडा येथील नागरिकांचे प्राण वाचवल्याचा मला मनस्वी आनंद झाला असं म्हटलं आणि बघता बघता हा व्हिडिओ अख्ख्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. ओमराजेंना रिअल लाईफ हिरो असं म्हणत त्यांचं सध्या प्रचंड कौतुक होत आहे. वडनेर तालुका परांडा येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या पुरामध्ये एकाच कुटुंबातील एक आजी, 2 वर्षांचा मुलगा आणि 2 व्यक्ती रात्री 2 वाजल्यापासून पूर्णपणे पाण्याने वेढलेल्या होत्या. स्वतःच्या घरावर अन्न आणि पाण्याविना मदतीची वाट ते सगळेजण पाहत होते आणि ओमराजे NDRFच्या टीमसह या कुटुंबाच्या मदतीला याच वेळी धावले. छातीच्याही वर आलेल्या पुराच्या पाण्यामध्ये ओमराजेंनी रात्री 8 वाजेपर्यंत 8च्या सुमारास या सगळ्या कुटुंबाला सुखरूपपणे बाहेर काढलं. स्वतः थेट फील्डवर उतरून लोकांचे प्राण वाचवल्याच्या त्यांच्या या कृतीचं लोकांकडून आणि नेत्यांकडून सुद्धा प्रचंड कौतुक केलं जाते. विशेष म्हणजे Uddhav Thackeray ंच्या या शिलेदाराचं राज ठाकरेंच्या अत्यंत जवळच्या नेत्यानं अगदी तोंड भरून कौतुक केलंय. मनसेचे नेते bala nandgaonkar यांनी थेट ओमराजेंसाठी पोस्टच केली आहे. नव्या युगातील राजकारण आणि राजकारणी याबद्दल सामान्य जनतेत खूप चांगल्या भावना नाहीयेत. या वातावरणामध्ये सर्वांनाच दिलासा देणारं नाव म्हणजे ओमराजे असं bala nandgaonkar म्हणाले. हा तरुण खासदार म्हणजे केवळ dharashiv नव्हे तर पूर्ण राज्याला आपलासा वाटणारा चेहरा आहे. आदर्श राजकारणी कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे ओमराजे असं bala nandgaonkar म्हणतात. अनेक आमिष दबावाला तरी एकनिष्ठ राहून त्यांनी राजकारण केलं.
त्यामुळेच ते प्रचंड मताधिक्यानं निवडून आले. ओमबद्दल मी अनेकदा ऐकून असतो की तो कायम जनतेसाठी उपलब्ध असणारा लोकप्रतिनिधी आहे, तसंच सामान्य जनतेचा आधारवड आहे, असं bala nandgaonkar यांनी त्यांच्या फेसबुक पोस्टमध्ये म्हटलंय. bala nandgaonkar पुढे म्हणतात की सध्या पावसानं थैमान घातलेलं असताना देखील केवळ कोरड्या गप्पा न मारता थेट ग्राउंडवर उतरून प्रसंगी लोकांसाठी जीव धोक्यात घालून तो अतिशय पुण्याचं काम करतोय आणि या सगळ्याबद्दल ओम तुझं कौतुक आहे आणि ते करण्यासाठी माझ्याकडे शब्द कमी पडतायत. नव्या पिढीनं राजकारणाचा तिरस्कार करण्याआधी एकदा ओमकडे बघावं आणि गलिच्छ राजकारणात हा कोहिनूर हिरा कसा असतो ते लक्षात येईल, असं आता bala nandgaonkar म्हणतायत. इतकंच नव्हे तर बॉलिवूड सेलिब्रिटीला आयडॉल मानणाऱ्या लोकांनी ओमराजेला आयडॉल मानून वाटचाल करायला हवी. ओम, तू लोकप्रतिनिधी म्हणून जे जे काही करतोयस ते उत्कृष्ट आहेच, पण हे करताना तू स्वतःची काळजी घे, कारण तुझ्यावर प्रेम करणारे लाखो लोक आहेत, असं सगळं म्हणत ही एक अत्यंत मोठी पोस्ट ही bala nandgaonkar यांनी ओमराजे यांच्यासाठी केलेली आहे. मला तुझा खूप अभिमान आहे असं ते आपल्या पोस्टच्या शेवटी म्हणतायत. दरम्यान ओमराजे हे खरं तर अत्यंत शिस्तीचे आणि कडक खासदार आहेत. ठाकरेंना जेव्हा त्यांचे अनेक शिलेदार सोडून गेले तेव्हा जे त्यांच्याशी एकनिष्ठ राहिले त्यापैकी एक खासदार म्हणून ओमराजेंची निर्माण झालेली एक नवी ओळख आहे. आतापर्यंत लोकांनी त्यांच्या कामासह त्यांचा राग पाहिलाय, त्यांचा फिटनेस पाहिलाय आणि सगळ्या अनुषंगानं त्यांचं कौतुक किंवा त्यावरच्या प्रतिक्रिया सुद्धा आलेल्या आपण पाहिलेल्या आहेत. परंतु आता ही जी ओमराजेंची अत्यंत संवेदनशील बाजू दिसून आली आहे ती खरोखरच कौतुकास्पद आहे आणि ती वाखाणण्याजोगी आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं? ओमराजेंच्या या कृतीबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका आणि ओमराजेंबद्दल जर तुम्हाला आणखी काही माहिती असेल तर ती आम्हाला सांगायला विसरू नका. धन्यवाद.